आमच्या कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांचा परिचय करून देतो. आजचा विषय आहे संतकबीर मानवता संगोपन केंद्र शिक्षण संस्था या संस्थेच्या वतीने आज प्रथम सत्राची पत्रकार परिषद घेण्यात येत आहे आणि नंतर भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने दुसऱ्या सत्रामध्ये पत्रकार परिषद होईल. अगोदर संतकबीर मानवता संगोपन केंद्र शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आमचे अध्यक्ष माधवराव साबळे, प्रेमराज ओहाळ आणि बाकीचे सदस्य खाली थांबलेले आहेत, ते जागा कमी असल्यामुळं. आजचा विषय असा आहे, मला वाटतं की आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की मी एका शिक्षण संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. पण गेल्या 20 वर्षापासून आमचा कार्यालयीन लढा चालू होता आणि त्या लढ्यामध्ये 10/9/2024ला माननीय विभागीय सह धर्मदाय आयुक्त यांनी आमचा चेंज रिपोर्ट मंजूर केलेला आहे. तो फेरफार अर्ज मंजूर केल्यामुळे आमचा गेल्या 20 वर्षाचा जो लढा चालू होता त्याला आता पडदा पडलेला आहे. मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे की माझ्या शिक्षण संस्थेमध्ये जवळपास 150 ते 160 कर्मचारी नोकरी करतायत आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यामध्ये हा फेरफार स्पष्ट नसल्यामुळे किंवा निर्णायक परिस्थिती नसल्यामुळं एक संभ्रमाचं वातावरण होतं आणि म्हणून ते संभ्रमाचं वातावरण दूर व्हावं यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये स्पष्ट असे निर्देश माननीय विभागीय सह धर्मादाय आयुक्त यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी आमचा जो चेंज रिपोर्ट आहे, चेंज रिपोर्ट मंजूर केला आणि त्यानुसार शेड्यूल 1 जसं की नीती धोरण होतं, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणं, शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं आणि मला असं वाटतं की मराठवाड्यात नाही महाराष्ट्रामध्ये सम्राट अशोकाच्या नावाने शैक्षणिक क्षेत्र चालू करणारं संतकबीर ही एकमेव शिक्षण संस्था आहे असं मला वाटतं. कदाचित त्यात एखादं सांगताना काही येऊ शकतं, पण सम्राट अशोकाच्या नावाने सुरुवातीला आम्हीच मराठवाड्यात एक शैक्षणिक क्षेत्र सुरू केलेलं आहे आणि त्यांचं नाव दिलेलं आहे.
धन्यवाद.